कैलासवासी श्री उत्तमराव राठोड आदिवासी विकास व संशोधन केंद्र किनवट येथे आदिवासी जनजाती गौरव दिन 150वी बिरसा मुंडा यांच्या जयंती साजरा करण्यात आला आहे.
त्यांनी गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. सरांचं स्वागत करण्यासाठी मी चेतन जाधव यांना विनंती करतो. माफ करा. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संशोधन केंद्राचे सहसमन्वयक माननीय डॉक्टर सुनील व्यवहारे सरांचं स्वागत करण्यासाठी मी रवी रामधनी यांना विनंती करतो. गुलाबपुष्प देऊन स्वागत करतो. काही जनजाती प्रतिनिधी आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांचे या ठिकाणी संशोधन केंद्राच्या वतीनं प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत सन्मान आपण या आजच्या दिवसाच्या निमित्ताने करतोय. या ठिकाणी आपला विद्यार्थी संतोष शेरमागे याला मी स्टेजवरती आमंत्रित करतो. त्याचा या ठिकाणी संशोधन केंद्राच्या वतीनं सन्मान. संतोष शेरमागे.
मुळामध्ये या देशामध्ये असे अनेक शूरवीर नरवीर जन्माला आले पाहिलं जातं. 1875 तसंच सांगितलं ते 1900 आयुष्य जगत आपलं इतिहासात नाव अमर असं म्हटलं जातं. माझ्या जन्मभूमीसाठी, माझ्या या मातृभूमीसाठी मला काहीतरी करायचं आहे आणि ही कामना मनामध्ये घेऊन
बंगाल आणि महाराष्ट्राचे योगदान मोठं यासाठी आहे, कारण शिक्षणाचे जे दारं आहेत आणि ते सर्व प्रकारच्या लोकांचं शिक्षण, एकत्रित स्त्री पुरुष शिक्षण, त्याचबरोबर एकत्रित कुठल्याही प्रकारची वर्णव्यवस्था न मानता सगळ्या प्रकारचे लोक शिक्षणामध्ये या प्रवाहामध्ये आले. त्याच प्रवाहाचा एक भाग म्हणजे बिरसा मुंडा होता. बिरसा मुंडा जसं आता असामान्य जे कार्य असतं, या असामान्य काम करणाऱ्या व्यक्तींच्या मागे आपण काय लावतो, त्यांना संत महात्मे किंवा भगवान करून त्यांना आपण एक विशिष्ट चौकटीमध्ये बंद करतो. परंतु भगवान का म्हटलं जातं, तर भगवान यासाठी म्हटलं जातं की या व्यक्तींचं किंवा या महत् व्यक्तींचं जे कार्य असतं, या महत् कार्य असतं, ते कार्य असाधारण असतं, न भूतो न भविष्यती असतं आणि ते एक नव्हे अनेक पिढ्यांना प्रेरणा देणार असतं. त्यामुळे बिरसा मुंडाची जयंती किंवा बिरसा मुंडांच्या कार्याबद्दलचा उहापोह किंवा त्यांचा इतिहास आपण पुन्हा पुन्हा त्यांची आठवण करतो. कारण 1857च्या नंतर विशेष करून देशात जसे इंग्रज आले, इंग्रजांचं शिक्षण आलं, इंग्रजांची संस्कृती आली, इंग्रजांची भाषा आली, इंग्रजांचं शिक्षणाचे जे वेगवेगळे विचारप्रवाह आहेत ते सगळे आले भारतात. आणि याचा जो फायदा आहे, याचा जो उपयोग आहे तो आपल्या सर्वांना झाला. म्हणजे अन्याय काय असतो, अन्याय कशाला म्हणायचं आणि शोषण काय असतं याचंही शिक्षण ज्ञात अज्ञात लोकांकडून आपल्याला मिळत गेलं आणि आपल्या पूर्वजांनी ते घेतलं आणि आपल्या नव्या पिढीमध्ये ती जाणीव पेरली. बिरसा मुंडा हे आदिवासी मुंडा जमातीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि या अशिक्षित घराणं असल्यानंतर सुद्धा त्यांचा जो परिवार आहे, कर्मी आणि सुगना, सुगना त्यांचे वडील सुगना मुंडा, कर्मी त्यांच्या आईचं नाव, त्यांना तो एक भाऊ आणि अजून दोन बहिणी सुद्धा होत्या. परंतु ज्या मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं जे आपण म्हणतो तसं लहानपणापासूनच बिरसा सगळ्या मुलांमध्ये वेगळं व्यक्तिमत्व त्यांचं उमटत होतं. सगळ्या प्रकारच्या खेळ असो किंवा सगळ्या प्रकारचं काही शिक्षण असो यामध्ये सुद्धा बिरसा मुंडा असे ठळक दिसत होते सगळ्यांना. यामुळे झालं असं की रेव्हरंड पुट्स किंग नावाचे त्यावेळचे पादरी, ज्याला आपण ईसाई मिशनरी म्हणतो, या कारण जसं मी आपल्याला सांगितलं की बंगालमध्ये पहिलं कॉलेज सुरू झालं, फोर्ट विल्यम कॉलेज त्याचं नाव आहे. त्यामध्ये अनेक आपल्या पिढ्यांनी, आपल्या देशातल्या लोकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये विविध प्रकारचे शास्त्र तर होतेच, परंतु भारतातल्या भाषासुद्धा त्यामध्ये शिकवल्या जाऊ लागल्या. अनेक इंग्रजी पुस्तकांचं मराठी, बंगाली, अनेक भारतीय भाषांमध्ये ट्रान्सलेशन, अनुवाद आणि आपल्या भाषांचा इंग्रजीमध्ये अनुवाद असे विभागसुद्धा त्यामध्ये सुरू झाले. आणि यामुळे झालं असं की लोक पुस्तकं वाचू लागले आणि आपलंच नव्हे परंतु वेगळ्या वेगळ्या प्रांतातलं, वेगळ्या वेगळ्या देशातलं साहित्य, त्यांची पुस्तकं, आपल्या विचार आपल्या देशामध्ये आली आणि ते लोक शिकू लागले. 1800 ते 1857 किती वर्ष झाली? 50 वर्ष. जी पहिली पिढी शिकून बाहेर आली, तुम्ही बघा जेवढे आपले सुधारक आहेत त्यांचे जन्मतारखा, त्यांचा कालखंड बघा, तो कालखंड हाच म्हणजे आधुनिक शिक्षण भारतात सुरू झालं. त्यानंतर जी लढाई असते ती डायरेक्ट शस्त्रांची लढाई नसते, ती म्हणून अनेक प्रकारच्या वैचारिक अशा आंदोलनाची सुरुवात सुद्धा त्यामध्ये मग मार्क्स आला, त्यामध्ये अनेक प्रकारचे पुढे चालून 36मध्ये अनेक प्रकारच्या कामगार संघटना सुद्धा सुरू झाल्या. परंतु या शिक्षणाच्या सोबत इंग्रजांचा किंवा पाश्चात्य लोकांचा एक विचार असा पण होता की आपण यामध्ये, कारण हे अशिक्षित होते, आपल्याला काय मानायचे, अशिक्षित मानायचे.
गवार म्हणजे गावंढळ मानायचे, स्वच्छता आपल्यामध्ये नाही असं म्हणायचे, अस्वच्छ लोक मानायचे, अंधश्रद्धा, अनेक प्रकारच्या बुरसटलेल्या विचारामध्ये गुरफटलेले असे विचार असे ते आपल्याला मानत. म्हणून कधीही इंग्रजांच्या पायातले बूट निघाले नाही. त्यांनी भारतातली माती आपल्या पायाला कधी लागू दिली नाही आणि याचा परिणाम असा झाला की त्यांना 150 वर्षात जावं लागलं. त्याच्या आधी पूर्वी तुम्ही मुस्लिम 8 पिढ्यांनी राज्य केले. त्यांच्या डोक्यात विचार काय होता, आले आमचा हा देश आमचाच आहे, आम्ही इथंच राहू, हे आमचंच आहे, आम्ही इथंच म्हणू, इथंच नाही, इथंच त्यांचे थडगे बांधले गेले. यांच्या डोक्यात असं होतं की आपण साहेब आहोत आणि हे आपले गुलाम आहेत. आणि शिक्षणामुळे, वैचारिक अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या विचारवंतांमुळे झालं असं की हे आपले शोषण करते आहे, शासन करते नाही. त्यानंतर सगळं जे शासन जे आहे ते व्यापारी म्हणून आले होते, ईस्ट इंडिया कंपनी घेऊन व्यापार करणार होते, परंतु ते राज्यकर्ते झाले पुढे आणि शासन हे सगळं कुठून चालायला लागलं, इंग्लंडमधून चालायला लागलं. या लोकांनी भारतात सरकार आणल्यानंतर त्यांचे धर्मप्रचारक सुद्धा भारतात आले. त्यांनी मी जे तुम्हाला आधी सांगितलं की दुसरे विचार, असे विचार, असं तसं जे त्यांच्या, त्यांनी काय केलं की धार्मिक विचार पेरत पेरत आपल्या धर्मामध्ये आणायचा आणि सुधारणा पण करायची. आणि आपल्या धर्माचे लोक झाले की मग आपल्याला इथून जाण्याचा काही मुद्दाच नाही, हा देशच आपला होतो. असे अनेक देश त्यांचे झाले, ज्यामध्ये सगळ्यात जवळचा भारतापासून ऑस्ट्रेलिया हा पूर्ण खंड त्यांचा झाला. त्यांच्या छोटे छोटे त्यांचे जे कॉलनी होत्या किंवा त्यांचे जे शासन करते होते ते तिथं व्यापारासाठी जायचे आणि संधी मिळाली त्या संधीचा आपलं सगळे विचार असं पेरून लोकांना आपलंसं करण्याचा ते प्रयत्न करायचे. त्यांनी ईसाई मिशनच्या माध्यमातून विविध प्रकारचे दवाखाने असतील, शाळा असतील, कॉलेजेस ते त्यांनी सुरू केले. महाराष्ट्रात सुद्धा अनेक कॉलेज त्यांनी चालू केले, विद्यापीठं त्यांनी सुरू केली. मग या ईसाई मिशनरींच्या माध्यमातून जे शिक्षण सुरू झालं होतं, अशा ईसाई मिशन स्कूलमध्ये बिरसा मुंडाला, कारण मी आपल्याला सांगितलं की बिरसा मुंडा हा हे अनेक लोक अनेक मुलांमध्ये उमटून पडत होते, हा चुचुरीत मुलगा आहे, हुशार मुलगा आहे. तर त्याला मी जे तुम्हाला रेव्हरंड किंग यांचं नाव घेतलं, त्यांच्यासमोर हा विद्यार्थी गेला आणि त्यांनी त्या गावातल्या लोकांना, घरच्या लोकांना असं सांगितलं की हा मुलगा हुशार आहे, या मुलाला आपण काय करू की शिक्षण देऊ चांगलं, जेणेकरून तुमचं घर पुढे जाईल, असा विचार त्यांना दिला. आणि ईसाई मिशनमध्ये बिरसा मुंडा भरती झाले. साधारणतः एक 20-25 वर्षाच्या वयापर्यंत येईपर्यंत त्यांनी अशी जाणीव झाली बिरसांना की ईसाई मिशनच्या माध्यमातून यांचं काय चाललंय, ईसाई मिशनच्या माध्यमातून अजून यांना काय काय करायचे पुढे, असं ते पुस्तकातून अनेक लोकांच्या वाचनातून त्यांना त्यांच्या मनात हा विचार पक्का झाला की हे लोक जरी सेवा देत असले वरून वरून, आतून ते मेवा लुटण्याचा प्रयत्न करतायत आणि ते शोषण मग कापसाच्या माध्यमातून असेल, मिळच्या माध्यमातून असेल, जूट भारदानातलं ते पिकवणारे शेतकरी होते त्यांचंही शोषण व्हायचं, स्वस्तात घ्यायचं महागात विकायचं. म्हणून बघा स्वदेशी आंदोलन सुद्धा नंतर आपल्याला स्वातंत्र्य युद्धात सुद्धा झालं की कारखान्यात बनलेल्या वस्तू घ्यायच्या नाही, चरख्यात बनलेल्या वस्तू आपण घ्यायच्या. याच्यामागे चरख्याचा विचार, याच्यामागे विचाराची पेरणी होती. जसं आपण स्वातंत्र्योत्तर काळापूर्वी बाबासाहेबांनी छोटं आंदोलन केलं होतं. काय पहिलं आंदोलन? पाणीचं आंदोलन. म्हणजे आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसाला काय वाटतं, काय पाण्याचं आंदोलन, गेले असतील, पाणी पिले असतील, नारे दिले असतील, गेले असतील. तर त्या पाण्याने इतकी आग लावली की पुढे तुम्ही पाहिलं असेल की संविधानामध्ये सुद्धा ते विचार आपल्याला दिसले. कोणते विचार? समताधिष्ठित विचार, जाती अंताचा विचार आपल्याला पुढे आलेला दिसतो. यापूर्वीच्या क्रांतिकारकांमध्ये हा विचार याच पद्धतीचा होता, परंतु त्याच्या काही सीमा होत्या, काही त्यांचे ज्याला आपण म्हणतो की एवढा व्यापक असं आंदोलन ते उभं करू शकले नाही, परंतु त्यांनी जे विचार पेरले ते विचार चिरकाल टिकत राहिले. त्यांच्या समोर जेवढे आता अजून 70-80 फोटो आपण बाहेर पाठवले ते सगळे क्रांतिकारक घडले कसे? ह्या क्रांतिकारकांमध्ये हा शिक्षणाचा विचार रुजवणारे अनेक ज्ञात अज्ञात अशा महती त्यावेळेस होत्या आणि त्यांनी लोकांमध्ये, आपल्या समाजामध्ये छोटे छोटे आपापल्या एरियामध्ये त्यांनी आंदोलन सुरू केले. त्यामध्ये बिरसा मुंडांनी असा ईसाई मिशनचा प्रवाह जो होता किंवा ईसाई मिशनची जी शाळा होती ती त्यांनी सोडली आणि आपल्या मित्रांमध्ये ते विचार पेरू लागले. आता इंग्रजांच्या, कारण घरका भेदी लंका ढाहे आपण म्हणतो की अनेक लोकांनी ती चुगली त्यांच्याकडे केली, पोलिसांकडे करायचे, मग बिरसाला पकडून न्यायचे, पुन्हा सोडायचे, असे अनेक वेळा ते अटक झाले आणि त्यांना सोडण्यातही आले. परंतु बिरसा मुंडांनी आपल्या विचारामध्ये धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सगळ्या प्रकारच्या विचारांची त्यांनी मोठ बांधली आणि लोकांमध्ये ते पेरणं सुरू केलं. आदिवासींना जल, जंगल आणि जमीन याचा जो अधिकार आहे, आज जसं पेसाने आपल्याला दिला, हा अधिकार त्याच काळात त्यांनी लोकांना सांगितलं की आपला आहे, आपलं जंगल आहे, आपली माती, आपला राज, हा विचार त्यांनी त्यावेळेस आदिवासींना दिला. आणि या उठावामध्ये, या स्वातंत्र्य संग्रामाच्या या समरमध्ये आहुती देण्याचं काम त्या काळातल्या अनेक ज्ञात अज्ञात चेहऱ्यांनी केलं. काही नाव आपल्याला माहिती, परंतु सगळे नाव आपल्यापर्यंत किंवा इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली नाही. त्यांनी विशेष करून मिशनरीच्या विरोधात, इंग्रजांच्या विरोधात, त्या काळात जमीनदारी पद्धती होती आणि शोषण पिळवणूक ही होत होती, त्याच्या विरोधात त्यांनी हा उठाव उभा केला आणि शिक्षण थांबवून हे नवं पर्व त्यांच्या जीवनातलं सुरू झालं. कोणतं क्रांती पर्व पाहिलं. आता कारण कसं की जे अज्ञानी लोक असतात त्यांना काही गोष्टी ज्या खऱ्या नसतात तरी त्या आहेत म्हणून सांगायला लागतात. तर बिरसाने एक आयडिया दिली. जंगलमध्ये त्यांना पळावं लागायचं, लपावं लागायचं, त्यांना औषधाचं चांगल्या प्रकारचं ज्ञान होतं. ते त्या त्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचे, वनौषधी द्यायचे. परंतु वनौषधी देताना लोकांचा विश्वास, श्रद्धा त्याच्यावर बसावी आणि ते औषध त्यांनी घ्यावं यासाठी काय करायचे, ते ते मनात पुटपुटायचे, ज्याचा अर्थ समोरच्याला असं वाटायचं की काहीतरी मंत्र म्हणतात आणि मंत्र म्हटल्यासारखं म्हणायचे, ते औषध द्यायचे. त्या वनौषधीने ते लोक बरे व्हायचे, चांगले व्हायचे. आणि असं करत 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 या माध्यमातून सुद्धा त्यांचं नाव झालं सगळीकडे की असा हा धरती आबा, म्हणजे या धरतीचा ईश्वर भगवान आपल्यामध्ये आहे, मुंडांमध्ये जो एक विशेष प्रकारे अवतारी पुरुष म्हणून आपल्यामध्ये जन्मलेला आहे. अशा प्रकारचा ची अफवा सगळीकडे पसरवली गेली. 95मध्ये विशेष करून बिरसा मुंडाने सगळ्या आदिवासींना जागरूक केलं आणि आपलं इंग्रजांचं सरकार उलथवलं, संपलं, आपल्या या भागातलं राज्य संपलं, अशी एक अफवा पेरली आणि ज्याच्या माध्यमातून इंग्रजी म्हणजे इंग्रज पोलीस, इंग्रज सरकार पूर्णपणे बिरसाच्या मागे लागली, बिरसांना अटक झाली. आणि या बिरसाईत विचाराला ज्याचा आपण म्हणू की मार्क्सचं पुस्तक तर मार्क्सवादी विचार होते, तसं बिरसाचे विचार मग ते जंगलला धरून असतील, जमिनीला धरून असतील, राजकारण, समाजकारण, सगळ्या प्रकारच्या विचाराचं एकत्रीकरण, त्याला हे लोक काय म्हणायचे? बिरसाईत, म्हणजे बिरसाईती विचार, बिरसाचे विचार. तर ह्या बिरसाईत विचाराच्या माध्यमातून जे त्यांचे खास करून काही सवंगडी होते या सगळ्यांना घेऊन त्यांनी हा उठाव जो आहे पुढे नेला. आणि साधारण जे नाव होतं उलगुलान, या उलगुलानला त्यांनी उभं केलं. या उलगुलानच्या बिरसाचे विचार, तर या बिरसाईत विचाराच्या माध्यमातून जे त्यांचे खास करून काही सवंगडी होते या सगळ्यांना घेऊन त्यांनी पूर्वी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये.